हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर नेहा डोणगावकर, मी डर्मॅटॉलॉजिस्ट आहे. आता सध्या समर सीझन सुरू आहे, तर समर सीझनमध्ये बऱ्याच लोकांना त्वचेचा काय त्रास होतो, तर या काळामध्ये मेलॅझमा, चेहऱ्यावरचे काळे डाग हे जास्त प्रमाणात दिसून येतात आणि दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढतच चाललं आहे. म्हणजे आपण बाहेर फिरताना बघतो की बऱ्याच स्त्रियांना, पुरुषांना पण चेहऱ्यावर हे काळे डाग दिसतात. वैद्यकीय भाषेमध्ये मेलॅझमा असं संबोधलं जातं आणि प्रचलित भाषेमध्ये याला वांग म्हणतात. आणि जर प्रेग्नन्सीच्या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांना हे चेहऱ्यावर काळे डाग येतात, तर हे मेलॅझमा इन प्रेग्नन्सी जर असेल तर त्याला चोलॅझमा असं संबोधलं जातं. तर जास्त करून स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी काळामध्ये चेहऱ्यावर काळे डाग येण्याचं प्रमाण आपल्या इंडियन पॉप्युलेशनमध्ये दिसून येतं. मग हे जे चेहऱ्यावर काळे डाग येतात तर ते साधारणतः आपल्या चिक्स आणि नोज याच्यावर दिसून येतात आणि जर ते खूप जुनाट होत गेले तर मग दोन्हीही भुवयांच्या वर, आयब्रोच्या वरती सुद्धा एक हलकीशी काळी लाईन दोन्ही आयब्रोच्या वर दिसून येते. सर्वसाधारणतः चिक्स आणि नोजवर दिसते आणि ह्याचं जे प्रमाण आहे येण्याचं हे वयाच्या 30 ते 45 ह्या दरम्यानच्या स्त्री पुरुषांमध्ये हे जास्त प्रमाणात दिसून येतं. आणि मेलॅझमा हा पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात दिसतो. आणि ह्या दिवसेंदिवस ह्याचं प्रमाण जसं वाढत चाललं की पहिले 100मध्ये 10 ते 15 स्त्रियांना दिसून यायचं, पण आता जवळपास 50% स्त्रियांमध्ये हे प्रमाण दिसते. तर आपण ह्याची काय कारणं आहेत ते बघूया की हे दिवसेंदिवस का वाढत चाललं आहे. तर याच्यामध्ये 4-5 प्रकारची कारणं आहे. पहिलं कारण हे आहे की सन एक्सपोजर. जर एक्सपोजर जे सनचं होतं तर त्याच्यामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज आपल्या चेहऱ्यावर पडतात, तर ते UVA आणि UVB या दोन प्रकारचे रेज आहेत, ते आपल्या चेहऱ्यावर बाहेर उन्हात फिरताना पडतात, तर हे आपल्या त्वचेला हार्म करतात आणि तिथे काळे डाग तयार व्हायला सुरुवात होते. हे पहिलं कारण आहे. आणि दुसरं जेनेटिक प्री डिस्पोजिशन, म्हणजे बऱ्याच लोकांमध्ये फॅमिलीमध्ये हिस्ट्री असती की त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला ना कोणाला काळे डाग असतात, तर ह्या हिस्ट्रीचं पण पर्सेंटेज किती प्रमाणामध्ये आहे, तर जवळपास 50% ह्याचं प्रमाण दिसून येतं की फॅमिलीमध्ये कोणाला तरी आहे आणि नंतरची आपण पिढीमध्ये ते आलं आहे. आता तिसरं कारण याचं हे आहे की हार्मोनल चेंजेस. आता जसं आपण म्हटलं की प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर ते जास्त दिसून येतात, तर ह्याच्यामध्ये हार्मोन्समध्ये ऑब्व्हियसली चेंजेस होतात शरीरामध्ये आणि हार्मोन्समध्ये चेंजेस झाले की मग हे काळे डाग दिसायला लागतात. मग आता हार्मोन्समध्ये चेंजेस होणारे जे जे काही डिसीज आहेत फॉर एक्झाम्पल थायरॉईडमध्ये पण हार्मोनिक इम्बॅलन्स असतं. तर मग एंडोक्राईन ग्लँडचे जे डिसीज आहेत त्या डिसीजमध्ये ते ज्या ज्या स्त्रियांना आहे किंवा काही पुरुषांनाही असेल तर त्यांच्यामध्ये पण मेलॅझमाचं प्रमाण दिसून येतं, 100% दिसून येतं. प्रेग्नन्सीमध्ये तर होतच. आणि ज्या स्त्रिया ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स वापरतात त्यांची स्किन ही हार्मोनच्या चेंजेसला खूप सेन्सिटिव्ह असते, तर त्या स्त्रियांमध्ये पण चेहऱ्यावर काळे डाग येण्याचं प्रमाण दिसून येतं. आता याच्यामध्ये काही काही ड्रग्जमुळे सुद्धा मेलॅझमा होतो, की अँटी एपिलेप्टिक ड्रग्ज म्हणजे ज्यांना फिट्स वगैरे येतात त्यांना वर्षानुवर्ष हे मेडिसिन घ्यावे लागतात, तर त्या लोकांमध्ये पण मेलॅझमाचं प्रमाण आढळून येतं. आणि काही लोकांना ॲलर्जी असेल तर त्या ॲलर्जी कशाची तरी ॲलर्जी आहे, ते लोकंसुद्धा खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यांच्या स्किनवर पण काळे डाग येऊ शकतात. आणि इमोशनल स्ट्रेस, ज्यांना इमोशनल स्ट्रेस आहे त्यांची झोप पण व्यवस्थित होत नाही, मग झोप व्यवस्थित होत नसेल तर स्किन पण हळूहळू निर्जीव व्हायला लागते किंवा ती अशी चकचकीत दिसत नाही, तजेलदार दिसत नाही आणि हळूहळू मग त्याच्यावर पण असे काळपट स्पॉट येऊ शकतात. आता इमोशनल स्ट्रेसमध्ये खूप मोठे मोठे स्ट्रेस असतात, तर त्याच्याशी पण रिलेटेड मेलॅझमा होऊ शकतो. आता मेलॅझमा म्हणजे नेमकं काय होतं, प्रोसेस काय होती, अचानक आपल्या चेहऱ्यावर काळे डाग कसे काय यायला लागतात? तर आपल्या स्किनचे जे एपिडर्मिस आणि डर्मिस ह्या दोन लेअर आहेत आणि हायपोडर्मिस, तर ह्या दोन लेअरमध्ये जे मेलॅनोसाइट्स असतात डर्मिसमध्ये, तर हे मेलॅनोसाइट्सचे जे सेल्स असतात त्या सेल्समधून एक पिगमेंट तयार होतो, त्याचं नाव आहे मेलॅनिन. तो मेलॅनिन आहे हा आपल्या त्वचेसाठी आवश्यक आहे, तो त्वचेला रंग देण्याचं महत्त्वाचं काम करतो. तर हा जो मेलॅनिन आहे हा बऱ्याचदा ज्या गोष्टीला सेन्सिटिव्ह असेल तर त्याच्यामुळे त्याच्या सेल्स काही वाढत नाही. म्हणजे जर मेलॅझमा होतोय तर असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो की मग त्या सेल्सचं प्रमाण वाढतं का, म्हणून मग स्किन काळी होते का? पण तसं नाही आहे, त्या सेल्सचं प्रमाण वाढत नाही, पण तो त्याचा जो पिगमेंटेशनचा मेलॅनिनचा तयार करण्याचा प्रमाण आहे ते जास्त ॲक्टिव्ह होतं आणि ते ओव्हर ॲक्टिव्ह झाल्यामुळे तिथे मेलॅनिन जास्त जमा व्हायला लागतं. मग जिथे मेलॅनिन जमा होतं तिथे काळपटपणा तयार होतो. थोडक्यात सांगायचं तर समजा आता सनरेज तुमच्या स्किनवर पडतायत तर ते मेलॅनोसाइट्स आहे त्यांना असं सिग्नल मिळतो की अरे आपल्या स्किनला काहीतरी बाहेरून धोका होतो, आणि जेव्हा हा सिग्नल जातो मग तेव्हा तो धोका होतोय तर त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी, आपल्या स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी मग मेलॅनिन तिथे जमा व्हायला लागतो. मग हा सनरेजमुळे पण असा सिग्नल जाऊ शकतो, हार्मोन्समध्ये चेंजेस झाल्यामुळे पण हा सिग्नल जाऊ शकतो. आता स्त्रियांमध्ये आपण काय काय कारणं जी बघितली आहेत ती स्त्रियांमध्ये जास्त प्रामुख्याने दिसून. आता जे मेलॅझमा होतो तर त्याचे प्रकार कसे आहेत, म्हणजे बऱ्याचदा मेलॅझमा क्युअर करणं हा किचकट प्रकार आहे किंवा 100% क्युअर होत नाही. 70 ते 80% आपल्याला ते डाग कमी करता येतात. तर मग याच्यामध्ये काही मेलॅझमा पूर्णतः पण जाऊ शकतात. तर ते कुठल्या प्रकारचं आहे, तर त्याच्यामध्ये 3 प्रकार आहे. एक एपिडर्मल मेलॅझमा, डर्मल मेलॅझमा आणि मिक्स मेलॅझमा. मग आता चेहऱ्यावर जे डाग येतात तर ते तुमचे डाग खूप डीप आहेत का सुपरफिशियल आहे. स्किनचा जो बाहेरचा लेअर आहे त्याला आपण एपिडर्मिस म्हणतो. जर ते सुपरफिशियल असेल, वरच्या लेअरपर्यंतच असतील तर ते ट्रीटमेंटला लवकर रिस्पॉन्ड करतात. आणि जे डर्मिस म्हणजे आतल्या लेअरपर्यंत, एपिडर्मिसच्या खालची लेअर जी डर्मिस आहे त्यापर्यंत जर ते मेलॅनिन जास्त प्रमाणात सिक्रेट झालेलं असेल तर मग ते क्युअर करायला जास्त त्रासदायक असतं आणि जास्त त्या ट्रीटमेंटला जास्त वेळ लागतो. किंवा मग हे दोन्ही मिक्स पण असतं. म्हणजे आता समजा नोजवर काळे डाग आहे आणि चिक्सवर पण काळे डाग आहे, तर बऱ्याचदा मग असं दिसून येतं की एखादे डाग खूप फेंट पण असतात आणि काही खूप डार्क होत गेलेले असतात. तर असे मिक्स डाग पण आढळून येतात याच्यामध्ये मग आपल्याला ट्रीटमेंट काय अवेलेबल होते ह्या तिन्ही प्रकारासाठी आणि ट्रीटमेंट घ्यायच्या आधी प्रिकॉशन काय घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात पहिले प्रिकॉशन ही घ्यायची आहे की बाहेर जाताना तुम्हाला सनस्क्रीन लावूनच जायचं आहे. मग आता सनस्क्रीनमध्ये पण ज्यांना मेलॅझमा आहे त्यांची स्किन UVA आणि बीसाठी खूप सेन्सिटिव्ह आहे. मग अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन जे सहन करू शकत नाही तर त्यांना ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीनच वापरणं गरजेचं आहे. मग ह्या लोकांनी बाहेर जाताना जवळपास अर्धा तास आधी मॉइश्चरायझिंग क्रीम आणि त्यावर सनस्क्रीन लावावं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी उन्हात जावं. आणि दुसरी गोष्ट, मेलॅझमा असणाऱ्यांनी दिवसातून साधारणतः 4 तासानंतर परत सनस्क्रीन लावावं, म्हणजे आफ्टर एव्हरी 4 आवर्स त्यांनी हे अप्लाय करणं गरजेचं आहे. ह्यानी काय होईल, एक तर तुम्ही सनस्क्रीन लावल्यामुळे जे डाग आधीच आहे तर ते डाग अजून त्याच्यावर अल्ट्राव्हायोलेट पडून जास्त डार्क होणार नाही, हा एक त्याचा फायदा होतो. आणि दुसरं, नवीन तयार होण्याचं जे प्रमाण होण्याची शक्यता आहे तर त्या सनस्क्रीनमुळे ते अल्ट्राव्हायोलेट रेज ब्लॉक होतील आणि नवीन डाग येणार नाही किंवा आहे ते डाग वाढणार नाही.
तर ह्या दोन्ही गोष्टी सनस्क्रीनमुळे खूप फायदेशीर असतात. तर हे तुम्ही कधीही अवॉइड करू नये, सनस्क्रीन बाहेर जाताना वापरलंच तर असा ह्या मेलाझ्माची कारणं आणि त्याच्या ट्रीटमेंट्स येतात आणि ट्रीटमेंट घेतल्याने बऱ्याच प्रमाणामध्ये फेसची स्किन पण चांगली होती, ती यंग पण दिसायला लागते आणि काळे डाग पण लाईट होतात. तर अशी मिक्स ट्रीटमेंट घेऊन आपण मेलाझ्मा क्युअर करू शकतो. Thank you.